कशी बनवायची याची रेसिपी दाखवते. काही वेळा आवळा कँडी बनवतो तेव्हा आवळा हा काळा पडतो किंवा असं थोडंसं कठीण होतं. त्याच्यासाठी मी काही महत्त्वाचे टिप्स सांगितले आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्यामध्ये मी छोटे छोटे टिप्स सांगितले आहेत, त्या टिप्स जर तुम्ही वापरला तर तुमचा आवळा काळा होणार नाही आणि दिसायलाही तो पांढरा शुभ्र दिसेल आणि खायलाही चवीला चांगला लागेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो मोर आवळा स्वच्छ धुवून डीप फ्रीजला 24 तास ठेवले होते. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय, हे थोडेसे घट्ट होतात आणि साल निघायला मदत होते. तर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवलंच पाहिजे. जर तुमच्याकडे फ्रीज नसेल तर तुम्ही तसंही साले काढू शकता. आता इथं दुसरा स्टेप असा आहे की इथे सर्व आपण एका कॉटनच्या कपड्याने हे कोरडे करून घेऊयात. डीप फ्रीजला ठेवल्यामुळे तो आवळा थोडासा ओलसर किंवा बर्फ लागलेला असतो, त्यामुळे आपल्याला कोरडे करून घेणे गरजेचे आहे. थोडं तरी त्याच्यामध्ये पाणी राहिलं तर आपला मोरावळा खूप दिवस टिकणार नाही, त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. त्यामुळे स्वच्छ आपण असं कापडाने पुसून घेऊयात. अगदी पूर्ण कोरडा होईपर्यंत मी पुसून घेत आहे. आता मी याचे साल काढते. ही एक महत्त्वाची टीप अशी आहे की जेव्हा आपण आवळा कँडी बनवतो तर त्याची साल काढणे गरजेचे आहे, कारण या सालीमुळेच आवळा कँडी काळी पडते. पण आपण जेव्हा मार्केटमध्ये विकत घेतो ते आवळा कँडी पांढरे शुभ्र पांढरे शुभ्र दिसतात. इथे मी सर्व आवळ्याची साली काढून घेत आहे. साल काढून झाल्यानंतर आपण आता ते वाफवणार आहोत. हे स्वच्छ बघा, हे बघा, मी सगळे स्वच्छ साली काढून घेतलेले आहेत. आता इथे मी आता हे उरलेली जी साल आहे त्याचा काय उपयोग करायचा हे मी तुम्हाला सांगते. ही साल आपण वाळवू शकतो. याला तुम्ही मीठ लावून वाळवलात तरी देखील आपल्याला ते खाता येतं, आणि जर नसेल तर तसंच तुम्ही ते 2 ते 3 दिवस वाळवलात ना, तर उन्हात वाळवल्यानंतर त्याचा मिक्सरला लावून तुम्ही बारीक पूड तयार करा आणि जेव्हा तुम्ही केस धुता तेव्हा ते वापरू शकता किंवा मेहंदीमध्ये घालू शकता. इथे मी पाणी उकळत ठेवलं होतं, त्याच्यावरती मी सगळे सोलून घेतलेले आवळे ठेवून देते. झाकण लावून आपल्याला 5 ते 6 मिनिटं हे उकळवायचे आहे. पूर्ण वाफलेले आहेत बघा, त्याला भेगा पडलेल्या आहेत. भेगा पडल्या म्हणजे बिया आपोआप निघतात. असे जर भेगा पडलेले दिसले तर आपले पूर्णपणे वाफले आहेत असे ओळखायचे. हे बघा, मी तुम्हाला खोलून दाखवते. हे असे हात लावल्यानंतर लगेच बी बाहेर आलेली आहे, म्हणजे हे पूर्ण तयार झालेले आहेत. 1-2 मिनिटं थंड झाल्यानंतर आपण दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्यातून सर्व बिया आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. थोडेसे गरम असल्यामुळे हाताला वाफ पडू शकते, त्यामुळे थोडं थंड झाल्यानंतरच काढायचं आहे.
एक 2 मिनिटं आपण बाजूला ठेवल्यानंतर वाफ निघून गेली की ते काढून घेऊयात. सगळ्या बिया आपल्याला स्वच्छ काढायच्यात. ऑलरेडी ते वाफले असल्यामुळे बिया काढायला वेळ लागत नाही. आता इथे सगळे मी बिया काढून स्वच्छ घेतलेले आहेत. इथे आपल्याला आता मिश्रण तयार करायचं असेल आवळा कँडीचा, तर इथे एकतर आपल्याला प्लास्टिकचा डबा किंवा काचेचा डबाच वापरायचा आहे, कारण आपण स्टीलच्या भांड्यामध्ये जर आपण साखर घातलो तर देखील आवळा काळी होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो तुम्ही काचेचा किंवा प्लास्टिकच्या डब्याचाच वापर करा. इथे मी 1 वाटी साखर घातली आहे. आता हे पूर्ण साखर मी मिक्स करून घेते हाताने. काही वेळा आपण गडबडीच्या वेळी स्टीलच्या भांड्यात घालतो आणि आपल्याला ते 2-3 दिवस ठेवायचे असते, त्यामुळे स्टीलच्या भांड्यामुळे आवळा काळा पडतो, त्यामुळे शक्यतो तुम्ही वापरू नका. असा प्लास्टिकचा एखादा कंटेनर किंवा तुमच्याकडे काचेचा बाउल वगैरे असेल तर तोही वापरला तरी चालेल. आणि इथे साखर आपण हातानेच मिक्स करायचं आहे, कारण आवळे खूप शिजले असल्यामुळे चमचा वगैरे घातल्यामुळे आवळे मोडण्याची शक्यता असते. त्यामुळे सर्वत्र साखर लागावी म्हणून आपल्याला एक 5 मिनिटं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे माझं सगळं तयार झालेलं आहे. आता मी झाकण लावून ठेवते. आपल्याला 2 ते 3 दिवस असं झाकण लावून ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी मी ओपन केल्यानंतर बघा तो किती पाक तयार झालेला होता. आता तो पाक देखील आपल्याला फेकून द्यायचा नाही आहे, तो एका काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि आयत्या वेळी आपण त्याचा सरबत करू शकतो. त्याच्यामध्ये फक्त तुम्ही पाणी ॲड करून पिऊ शकता. आता इथे मी प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये असे आवळे लावून घेते. काही जण इथे याच्यावरती बारीक पिठी साखर देखील लावून घेतात, त्यामुळे ते जास्त गोड होण्याची शक्यता असते. बाजारातील आवळ्यांनाही साखर लावल्यामुळे ते वरती असे पांढरे शुभ्र दिसतात, पण मी साखर लावली नाही कारण मला नको होते. आणि हे वाळलेली साल अशी दिसते, याचा तुम्ही हे पूड करून कधीही
सब कुछ किया।
नहीं खाता.
Understand यार, it's Coke Zero.
Shut up, Sanket.
अभी
पापा घर पे?
Reasonable यार, that's so thank you, but
Yes, I'll marry you. Of course I'll marry you.
Life interrupted, taste uninterrupted. Just add Coke Zero.
नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला माझा पालक दिसत असेल तर आता या पालकापासून मी काय बनवणार आहे, तर वेळ न दवडता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग बघूयात. इथे मी थोडंसं पाणी आधीच उकळायला ठेवलं होतं. आता याच्यामध्ये मी पालक स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये घालून घेते. पालक थोडंसं बारीक चिरलं तरी चालेल, मी थोडंसं मोठं चिरले आहे. आपल्याला हे अजिबात शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त ते नरम होण्यासाठी उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे मी गॅस बंद केला आहे. आता एक 2 मिनिटं आपण असेच पाण्यामध्ये ठेवून घेऊयात. थोडासा आपला पालक नरम झाला की ते आपण गाळून घेणार आहोत. इथे बघा, आपला पालक थोडासा नरम झालेला आहे. आता मी ते पाणी बाजूला काढून घेते. इथे सगळं पाणी मी काढले आहे. आता याला थोडंसं आईस क्यूब्समध्ये ठेवते. त्यामुळे काय होईल की पालकाचा हिरवा कलर आहे तसाच राहील. इथे मी आता 1 वाटी दही घेते. दही आता आपण व्यवस्थित फेटून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटात आपलं दही फेटून होईल. हे बघा, सतत असं ढवळत राहिलं की होईल. इथे मी थोडंसं काळं मीठ घेतले आहे, जिरेपूड भाजलेले, आणि आता जो पालक होता ना तो मी काय करणार आहे, त्याच्यातील बर्फ काढून म्हणजे हातानेच त्याला कुस्करून घेणार आहे.
कारण त्याचा हिरवा कलर तसाच राहतो. हवं तर तुम्ही बारीकही चिरू शकता, पण मला असाच हवा होता त्यामुळे मी बारीक चिरले नाही. हे बघा, असं ऑलरेडी ते पाण्यामध्ये थोडंसं नरम झालं असतं, त्यामुळे हाताने आपण त्याला कुस्करून घेऊ शकतो. आता मी दह्यामध्ये आपला पालक टाकून देते. हे बघा, पालक मी आता त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. परत एकदा आपण व्यवस्थित ते मिक्स करून घेऊयात. हे बघा, असं पालक आपण नेहमी खातो, पालक खूप पौष्टिक असते, पण तीच पालकाची भाजी नको असेल तर तुम्ही असा रायता बनवू शकता. आता याला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं तेल घेते. तेल गरम झालं की बाकीचे सगळे फोडणीचे साहित्य घालून घेऊयात. आता इथे मी थोडंसं मोहरी घातलेले आहे. नेहमीचीच फोडणी आहे, याच्यामध्ये काही नाही. आता कढीपत्ता थोडंसं टाकते, हिरव्या मिरच्या तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मिरच्या पालकासोबत जर घातल्या तरी चालेल, पण शक्यतो फ्राय करून घाला, म्हणजे जास्त तिखट नाही होणार. हे बघा कसा हिरवा कलर दिसतोय. आता याच्यामध्ये मी फोडणी घालून घेणार आहे. ते सर्व मिक्स करून घेऊयात. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता मी थोडंसं पुदिना, सुकलेला पुदिनाच घालते. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही ताजा पुदिना घातला तरी चालेल. यामध्ये पुदिनाचा स्वाद इतका छान लागतो ना, आणि आता गरमीच्या सीझन थंड असतो, त्यामुळे तुम्हाला ताजा पुदिना जर मिळाला तर नक्की घाला. इथे मी थोडं वरून थोडंसं मीठ घालते. थोडंसं खाऊन बघायचं आहे, काही कमी जास्त असल्यास तुम्ही घालू शकता. एकदम झटपट तयार होतो आणि खूप पौष्टिक असा पालकाचा रायता खायला खूप छान आहे. नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.